मागील वर्षभरात राज्यातील अनेक गुंडांचा खात्मा झालाय. काहींचा खात्मा त्यांच्या टोळीतील लोकांनी केला तर काहींना दुसऱ्या टोळीतील लोकांनी मारलं. पण राज्यातील गुंडगिरी संपवण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्यास सांगितलंय. मात्र सध्या गुंडगिरीवरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत महायुतीच्या सरकारमध्ये बसलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे राजकीय वर्तुळात चर्चेत आले. पण गुंडगिरीचा आणि पार्थ पवारांचा संबंध काय आणि ते अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी का आलेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यात भुरट्या गुंडांसह अट्टल गुंडगिरीचा कळस सुरू आहे. अशातच अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी कुख्यात गुंड गजा उर्फ गजानन मारणे याची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. आता पाहूयात पार्थ पवार आणि गुंड गजा मारणे यांची भेट कशी झाली. कुख्यात गुंड गजा मारणेची पत्नी जयश्री मारणे यांनी 1.5 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याआधी त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेविका होत्या. सध्या आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून पुण्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जातोय. कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी पार्थ पवार, माजी नगरसेवक बंडू केमसे, माजी महापौर दत्ता धनकवडे, माजी नगरसेवक दीपक मानकर हे कोथरूडमध्ये आले असता त्यांनी जयश्री मारणेंच्या घरी भेट दिली. त्यावेळी गजा मारणे हे उपस्थित होता. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता पाहूयात गजा मारणे नेमका कोण आहे. गजानन उर्फ गजानन मारणे हा पुण्यातील कुख्यात मारणे टोळीचा म्होरक्या. कोथरूडसह पुण्यात त्याची दहशत आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात त्याच्या विरोधात 24 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. गुंड गजानन मारणे याच्यावर 2014 मधील 2 हत्या प्रकरणात कारवाई करण्यात आली होती. पप्पू गावडे आणि अमोल बदे खून प्रकरणी गजा मारणे आणि समर्थकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गजानन मारणेला 2014 पासून पुण्यातील येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. मात्र तब्बल 7 वर्षांनंतर त्याची सुटका झाली आहे. दरम्यान गजानन मारणे हा मारणे टोळीचा म्होरक्या असून त्याच्यावर खंडणी, मोक्कासह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्यामुळे पार्थ पवार आणि गजा मारणे यांची भेट वादाचा विषय ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.